मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण खूप छान असे गप्पा मारत असतात. तेव्हा कल्पना अर्जुनला म्हणते, काय रे तुझं कुकिंग म्हणजे ते उकडलेली अंडी का आणि बटाट्याची भाजी म्हणजे तर डोक्यावरून पाणी, आणि आता ते तर विसरा, कारण तुला सुगरण बायको जी मिळाली आहे. तेव्हा अर्जुन sayali एकमेकांकडे पाहतच राहतात. आता सर्वजण हसत असतात, sayali मात्र लाजत असते. त्याचवेळी प्रियाचा जळफळाट होतो. ती म्हणते की आता sayali स्वयंपाक करायचं विसरेल, कारण माझ्या आईला ती स्वयंपाक करायला सांगते ना रोज म्हणून. त्यावेळी पूर्णाजी तिला समजवतात, असं नाही आहे तन्वी, अगं माझ्या अर्जुनला कितीही त्याच्या आत्याच्या हातचं खावंसं वाटलं ना तरीही तो त्याच्या बायकोच्या हातचंच जेवणार नाही अर्जुन, असं म्हणून ती अर्जुनला विचारते. तेव्हा अर्जुन देखील लाजतो. त्यानंतर प्रताप म्हणतो, Purnai अगं आज किती दिवसांनी मी तुझ्या चेहऱ्यावर एवढं तेज पाहतोय. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, हो रे बाळा. हा sayali म्हणते, बाबा हे लेकीच्या हातचं जेवल्यानंतरचं तेज आहे आणि आता हे तेज असंच कायम राहणार आहे, कारण pratima आत्या आपल्याबरोबर अगदी कायम राहणार आहेत. असं म्हटल्यावर इकडे प्रियाचा जळफळाट होतो. पूर्णाजी सर्वांना सांगतात, माझा आनंद तर माझ्या पोटात सुद्धा मावत नाहीये. आता माझी मुलगी माझ्याबरोबर बोलत नसली म्हणून काय झालं, आत्ता जर माझे पाय चांगले असते ना मी तुम्हाला नाचूनसुद्धा दाखवलं असतं, असं त्या उत्साहाच्या भरात म्हणतात. त्यावेळी सर्वजण पूर्णाजींवर हसतात. त्यानंतर पूर्णाजी खूपच आनंदित असतात म्हणून त्या म्हणतात, अरे अश्विन ऐक ना, तुम्ही कॉलेजमध्ये म्हणायचात ना ते मुलं मुलं काय करायचं बघा, नाईट मारायचात काय, त्यावेळी मला पण अशीच नाईट मारायची आहे असं आता पूर्णाजी इच्छा व्यक्त करून दाखवतात. तेव्हा सर्वांनाच आता हसू येतं आणि त्याचबरोबर आश्चर्यही वाटतं. Purnai या उत्साहाच्या भरामध्ये काय काय करतील सांगताच येत नाही. तेव्हा नक्की तुम्हीच बोलताय ना हे, असं कल्पना विचारते. मग आता पूर्णाजी म्हणतात, हो गं बाई मीच बोलतीये. पुढे अश्विन म्हणतो, मला असं वाटतंय pratima आत्याने पूर्णाजीच्या आमटीच्या वाटीमध्ये थोडं तारुण्य मिसळलं होतं. पूर्णाजी काठी घेतात आणि गमतीनेच अश्विनच्या पाठीत मारतात. मग आता सर्वजण हसत असतात. त्याचवेळी आता पूर्णाजी म्हणतात, म्हातारी कुणाला म्हणतो रे, मी अजिबात म्हातारी नाही आहे अजून. अरे म्हातारे असाल तुम्ही सर्वजण, पण मी अजूनही तरुणच आहे, असं म्हणून पूर्णाजी खूप छान प्रकारे मुरका मारतात आणि लाजूनही दाखवतात. घरातील सर्वजण खूपच खुश असतात, गमती जमती करत असतात आणि एकमेकांबरोबर गप्पा मारत असतात. वातावरण अगदी आनंदाने भरून निघालेलं असतं. त्यावेळी sayali म्हणते की पूर्णा आजी, अहो तुम्ही खरंच तरुण आहात, परंतु असं रात्रभर जागरण नाही करायचं. अहो त्याने तुमचीच नाही तर घरातील सर्वांची तब्येत बिघडेल आणि सगळ्यांनी अगदी वेळेतच झोपायचंय. तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. तर कल्पना म्हणते, आता मालकीनबाईंनी हुकूम सोडला म्हटल्यावर सर्वांना तो आदेश आता पाळावाच लागेल.
तेव्हा आता sayali ला मालकीनबाई कल्पनाने म्हटल्यावर इकडे प्रियाचा जळफळाट होतो. तर बाकी सर्वजण म्हणतात की हो आता आपण झोपायला जाऊयात. तेव्हा Purnai तर हातच जोडतात आणि म्हणतात आपली आज्ञा आम्ही पाळतो. तेव्हा Purnai या अस्मिताला म्हणतात चला मला घेऊन चला असं म्हणून आता त्या लगेच रूममध्ये जातात. तर प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये जायला निघतात. अर्जुन मात्र तेथेच उभा असतो. तेव्हा प्रिया आता त्याच्याकडे पाहून गोड हसत असते. अर्जुन देखील तिला स्माईल देतो आणि शिंकत असतो. मग आता प्रियाला समजलेलं असतं की sayali लगेच अर्जुनच्या रूममध्ये जात नाही आहे, म्हटल्यावर काय करावं, आता जावं आणि अर्जुनला रूममध्येच भेटावं असं म्हणून ती तो प्लॅन करते. इकडे sayali आता प्रतिमाला पाणी घेऊन येते तर pratima अगदी गाढ झोपलेली असते. sayali तेथे पाणी ठेवते आणि प्रतिमाकडे खूप वेळ पाहतच राहते. त्यानंतर ती आता ब्लँकेट व्यवस्थित करते आणि प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवते. त्यावेळी sayali म्हणते तुम्हाला तुमची माणसं परत मिळवून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे pratima आत्या, आणि मी ती काहीही झालं तरी पार पाडणारच असं म्हणून ती विचार करते. इकडे अर्जुन हा रूममध्ये असतो. तेव्हा प्रिया तेथे जाते आणि म्हणते हाय अर्जुन. मग आता अर्जुन देखील तिला हाय म्हणतो आणि तोंड वाकडं करतच आपलं म्हणतो की ये ना तन्वी ये. मग आता प्रिया आतमध्ये येते. अर्जुन आता म्हणतो बोल ना काय बोलायचंय. त्यावेळी ती म्हणते कसं आहे ना, जर ती sayali रूममध्ये असेल ना तर आपल्याला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नाही, सारखी आपली मागे मागे करत राहते आणि आत्ता ती माझ्या आईच्या रूममध्ये गेली आहे ना, तेव्हा म्हटलं की इकडे यावं आणि तुझ्याशी थोडं बोलावं, गप्पा माराव्यात, किती दिवस झाले आपण गप्पा नाही मारल्या. मग आता तो म्हणतो हो बरोबर आहे असं म्हणून तो शिंकतो. तेव्हा प्रियाला ते खूप असं वेगळंच वाटतं, त्यामुळे ती तोंड वाकडं करते. मग आता अर्जुन म्हणतो बोल ना, बस ना अगं तू इथे. त्यावेळी आता प्रिया म्हणते नको अरे ती sayali येईल पुन्हा, अरे ती sayali आल्यानंतर उगीच तमाशा करेल, तुला माहिती आहे ना ती कशी करते. अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे, खरं तर मलाही तिच्याबरोबर राहायचं नाही आहे, एकदा का मधुभाऊ सुटले ना मी घरच्यांना सांगणार आहे की मला तिच्याबरोबर राहायचं नाही. तेव्हा प्रियाला धक्का बसतो. तर अर्जुन सारखा सारखा शिंकत असतो. मग आता ती म्हणते अरे का बरं असं नाही सांगू शकत आत्ताच की मला तिच्याबरोबर राहायचं नाही म्हणून. अर्जुन म्हणतो कसं आहे ना, ती लगेच सिम्पथी गेन करेल, pratima आत्यासुद्धा आत्या आली आहेत, त्यामुळे सर्वजण तिच्या बाजूने आहेत, माझं कुणीही ऐकून घेणार नाही, तुला समजतंय ना मी काय म्हणतो असं म्हणून तो पुन्हा शिंकतो. तेव्हा प्रिया आता म्हणते की अरे असंच आहे, मधुभाऊ आणि ती sayali ना सर्वांची अशी सिम्पथी नुसती गोळा करत राहतात आणि स्वतःच्या बाजूने कसं सगळं काही व्यवस्थित होईल असं बघतात.
त्यावेळी आता अरे विलास जेव्हा आश्रमामध्ये आला ना असं म्हणून ती पुढे सांगणार असते. त्याचवेळी अर्जुनला पुन्हा शिंक येते, तो सारखा शिंकू लागतो. ते प्रियाला खूप ऑड वाटतं, म्हणून ती आता म्हणते की आपण उद्या बोलूयात, मी जाऊ का आता अर्जुन? त्यावेळी तो म्हणतो थांब ना अगं, मला बोलायचं आहे तुझ्याबरोबर, sayali नाही आहे तर बोलून घेऊ ना पटकन. मग आता प्रिया म्हणते नको अरे प्लीज, मी जाते आता, असं म्हणून ती मनातल्या मनात विचार करत असते, आता मला काय निमोनिया होतपर्यंत मी इथेच थांबू की काय. इकडे sayali ही बाहेर आलेली असते. प्रतिमाचा जो भिंतीवर हॉलमध्ये फोटो असतो ती तो फोटो काढते आणि लगेच तिच्या रूममध्ये घेऊन जाते. pratima आता उठल्या उठल्या तिला ज्या प्रकारे पटकन तो फोटो दिसेल अशा प्रकारे ती तो फोटो ठेवते. म्हणते की pratima आत्या तुमच्याच रूममध्ये हा फोटो राहू द्या, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हा पहिला फोटो दिसला पाहिजे, तुम्हाला हळूहळू समजेल की तुम्हीच आहात ह्या म्हणून, आणि सगळं काही आठवायला सुद्धा लागेल, तुमची नव्याने ओळख होईल तुम्हा स्वतःशीच, असं म्हणून आता ती तो विचार करत असते. ती खूप प्रेमाने प्रतिमाकडे पाहते आणि पुन्हा बाहेर येते. बाहेर आल्यानंतर किचनमध्ये ती काम करत असते, तर दुसरीकडे अर्जुन आणि प्रिया गप्पा मारत असतात. अर्जुन तिला विचारत असतो, तू विलासबद्दल काय बोलत होती बोल ना अगं. मग आता ती म्हणते जाऊ दे तो विषय, आणि कसं आहे ना अर्जुन, मला झोपायच्या अगोदर माझ्या आईचा चेहरासुद्धा बघायचा आहे, अरे मला शांत झोपसुद्धा लागणार नाही, मी निघते हा, असं म्हणून ती जायला निघते. अर्जुन पुन्हा शिंकतो. प्रिया आता लगेच तो विषय टाळते आणि bye good night sweet dream असं म्हणून लगेच ती बाहेर जायला निघते. त्यावेळी आता sayali किचनमध्ये असते. मग आता प्रियाला बरोबर ती जिन्यावरून खाली येताना पाहते आणि मनातल्या मनात विचार करते, ही इकडे कुठे, आता मी बघतेच हे मला खरं सांगतायत की नाही, असं म्हणून sayali अर्जुनचा विचार करते. इकडे अर्जुन दार बंद करून घेतो आणि म्हणतो अरे यार मला ना रॉंग टाईमला सर्दी झाली, एकदम चांगला चान्स होता काहीतरी त्या केसबद्दल क्ल्यू मिळवण्याचा, आता तो चान्ससुद्धा गेला, असं म्हणून तो नाराज होतो आणि म्हणतो माझी तब्येत खराब आहे असं म्हटल्यावर मिसेस sayali माझी खूप काळजी घेतील आणि ही प्रिया तर पळूनच गेली डायरेक्ट, असं म्हणून तो दोघींचं कम्पेअर करतो. अर्जुन आता sayali कधी येते याची वाट पाहत असतो, तेवढ्यातच sayali तेथे जाते. आता अर्जुन पटपट बोलून जातो की तन्वी माझ्या रूममध्ये आली होती आणि मी तिला विचारत होतो की कशाप्रकारे विलासचा खून झाला, परंतु तिने काही सांगितलं नाही, मला शिंका आली म्हणून ती पळून गेली, असं म्हटल्यावर तो अगदी रिलॅक्स्ड होतो. तेव्हा sayali त्याच्यावर हसते आणि म्हणते बरं बरं. मग अर्जुन आश्चर्याने विचारतो की तुम्ही माझ्यावर रागवलं नाही आहात का? त्यावेळी ती म्हणते अहो मी का रागवू तुमच्यावर, प्रिया रूममध्ये आली म्हणून माझा राग नाहीच आहे खरं तर. अर्जुन विचारतो मग का?
त्यावेळी sayali म्हणते, अहो तुम्ही माझ्यापासून ती गोष्ट लपवताय ना, म्हणून मला तुमचा राग येतो, बाकी काही नाही. मग आता तो म्हणतो, मी तुम्हाला आता प्रॉमिस केलंय ना, मी तुमच्यापासून काही म्हणजे काही लपवणार नाही. मला काढा नको, आता मला गोळी हवी आहे, मी गोळी खाऊन झोपतो. तेव्हा sayali म्हणते, अहो येते ना घेऊन काढा. अर्जुन म्हणतो नको. sayali म्हणते बरं ठीक आहे. त्यावेळी लगेच तो एसीचं टेम्परेचर देखील वाढवत असतो. sayali पटकन त्याच्या हातातून रिमोट घेते आणि म्हणते, हे बरं आहे, एकीकडे सर्दीच्या गोळ्या खायच्या आणि दुसरीकडे एसीचं टेम्परेचर वाढवून अगदी रूम हिमालयासारखी करून ठेवायची. ती म्हणते, हे काही नाही, ही माकड टोपी आहे ना, ती अगोदर कानात घालून झोपायचं, म्हणजे तुमच्या कानामध्ये वारं जाणार नाही. तेव्हा तो नकोच म्हणतो, तरीही sayali म्हणते आजारी माणसाने अजिबात बोलायचं नसतं, असं म्हणून ती त्याच्या कानात कानटोपी घालते. तर अर्जुन अगदी लहान बाळासारखा दिसत असतो, म्हणून sayali आता त्याच्यावर खूप हसत असते आणि त्याला आरशासमोर घेऊन जाते. म्हणते की पहा तुम्ही कसे दिसताय. अर्जुन देखील आता हसतो आणि लगेच गोळी खाऊन झोपायला जातो. आता sayali म्हणते, शहाण्या मुलासारखं अगदी शांतपणे आता झोपायचं. अर्जुन तिला विचारतो, तुम्ही माझ्या बाजूला इथे झोपणार आहात का, मला सर्दी झाली आहे तरी. त्यावेळी sayali म्हणते, हो का नाही, अहो आजारी माणसाजवळ आपलं जर माणूस कुणी असेल ना तर तुम्हाला काय हवं नको ते मला पटकन पाहता येईल ना, रात्री जर तुम्हाला काही लागलं तर पटकन मला उठवा, चालेल ना. त्यावेळी अर्जुन हो असं म्हणतो. अर्जुन हा सायलीबद्दलच विचार करतो की ह्या किती चांगल्या आहेत. तेव्हा आता तो त्या विचारात असतो. sayali त्याच्यापुढे हात घेऊन जाते आणि म्हणते, सर काय विचार करता आहात तुम्ही. त्यानंतर sayali त्याला झोपायला सांगते. तर आता अर्जुन तिच्याकडे बघत असतो आणि काहीतरी बोलत असतो. तेव्हा ती म्हणते, आता तोंड बंद करून घ्यायचं आणि शांतपणे झोपायचं. मग आता तो तिच्याकडे पाहत राहतो. sayali म्हणते, अहो डोळे पण बंद करा. त्यावेळी अर्जुनला हसू येतं, कारण sayali अगदी आईसारखी त्याची काळजी घेत असते. मग आता sayali देखील झोपते, तर अर्जुन देखील गाढ झोपतो. दुसऱ्या दिवशी आता pratima झोपेतून उठते आणि उठून समोर पाहते तर आता तिचाच फोटो तिला समोर फोटो फ्रेममध्ये दिसतो. तेव्हा ती आता पटकन उठते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ती त्या फोटोकडे खूप वेळ पाहत राहते. इकडे आता sayali किचनमध्ये येते आणि म्हणते, pratima त्या उठल्या असतील ना, मला आता जाऊन पाहायला हवं, म्हणजे नक्की त्या काय करतायत ते, असं म्हणून ती रूमकडे यायला निघते. तर pratima आता तिच्याच फोटोवरून हात फिरवत असते. तेवढ्यातच sayali आता तेथे येते आणि लांबूनच पाहते तर pratima तिच्या फोटोवरून हात फिरवतीये. म्हणून मनातल्या मनात आता ती विचार करू लागते, pratima आत्या स्वतःची ओळख पटवून घेण्याचा प्रयत्न करताय ना, तेच माझ्यासाठी खूप आहे. म्हणून ती आता आतमध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर म्हणते की pratima आत्या, तेव्हा pratima लगेच आपला चेहरा लपवते आणि जागेवर बसते. मग आता sayali म्हणते, pratima त्या ऐका ना, अहो तुम्हाला पण पहाटे उठायची सवय आहे ना, पण अहो तुम्ही कधीपासून असं पहाटे उठताय, अगोदरपासून ना? मग आता pratima हो असं म्हणते. त्यानंतर sayali म्हणते की मला ना खरं तर रांगोळी काढायची आहे, पण मला ना रांगोळीच काढता येत नाही आणि कुणी हेल्पसुद्धा करायला नाही आहे. त्यावेळी तुम्हाला रांगोळी काढता येते का, तुम्ही मला थोडी थोडी मदत करणार का, असं ती विचारते. त्यावेळी आता pratima म्हणते नाही. मग आता sayali म्हणते की अहो घरातील सर्वजण उठायला अजून 1 तास तरी आहे, मग थोडीशी मदत केली असती तर, असं म्हणून ती फोर्स करते आणि रांगोळी काढता येते ना असं विचारते. तेव्हा pratima म्हणते की हो मला येते रांगोळी काढता. मग आता sayali म्हणते मी तोपर्यंत सगळी तयारी करून ठेवते बाहेर, तुम्ही तुमचं आवरून येणार का? त्यावेळी आता pratima म्हणते हो. सायलीला आता खूपच आनंद झालेला असतो. मग ती लगेच आता सगळं काही व्यवस्थित आवरून ठेवते आणि घराबाहेर जाऊन उभी राहते. कधी एकदा pratima येते त्याचीच ती वाट पाहत असते. त्याचवेळी pratima आता आवरून सावरून तेथे येते आणि मग प्रतिमाला म्हणते, पहा ना मला कशी रांगोळी काढावी, कुठून सुरुवात करावी आणि कशी सुरुवात करावी हेच कळत नाही आज. त्यावेळी pratima आता सायलीच्या हातातून रांगोळी घेते आणि अगदी छान प्रकारे एक एक करून रांगोळी काढत असते. त्यावेळी sayali नुसती कौतुकाने तिच्याकडे पाहत असते की किती छान pratima आत्यांना रांगोळी काढता येते, कारण प्रतिमाने काढलेली रांगोळी अगदी सुबक असते आणि खूप छान तिने रांगोळी काढलेली असते. त्यावेळी sayali आता देखील तिला मदत करू लागते आणि मग प्रतिमाकडे खूप वेळ ती पाहतच राहते. प्रतिमाला काही आठवत नसलं, नाती आठवत नसली, मागच्या काही गोष्टी आठवत नसल्या तरीही तिच्या अंगामध्ये असणारी ती कला तिला सगळं काही आठवून देईल असं सायलीला वाटत असतं, म्हणूनच ती तिच्याकडे पाहते. त्यानंतर आता रांगोळी काढून होते तर sayali म्हणते, खूप छान रांगोळी काढली आहे pratima आत्या तुम्ही. तेव्हा ती पण हसते. मित्रांनो, आता पुढील भागामध्ये sayali देवघरामध्ये प्रतिमाला घेऊन जाते. तेथे गेल्यानंतर आता sayali तिचं नाणं पुन्हा तिला देते आणि म्हणते, हे नाणं तुमचं आहे ना? त्यावेळी ती म्हणते, हो माझंच आहे, आणि ती लगेच त्या नाण्याच्या पाया पडते. मग आता दुसरं नाणं देखील sayali तिला दाखवते आणि म्हणते, हे पूर्णाजीने तुम्हाला दिलेलं नाणं, हे दोन्हीही सुभेदारांनी तुम्हाला दिलेली नाणी होती. अजून एक सांगू का, अहो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असं तुमचं घरी येणं आणि ते नाणं नेमकं मला सापडणं, याचा अर्थ तुम्हाला समजतोय का, या घराशी तुमचा खूप मोठा संबंध आहे, असं ती जाणीव करून देण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा प्रतिमाला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.